वृक्षप्रेमी सिनेमा स्टार sayaji shinde नेहमीच त्यांचे वृक्षावर किती प्रेम आहे याचे अनेक व्हिडिओ आपण तर पाहिलेच आहेत. मग रस्त्याने प्रवास करत असताना टेकडीवरती वनवा पेटलेला असताना धावत जाऊन ती आग झाडाच्या फांद्यांच्या साहाय्याने विझवतानाचा व्हिडिओ समोर आला होता. तसेच एका गावातील 200 ते 300 वर्षापूर्वीच्या वटवृक्षाला त्यांनी जीवनदान दिले. असे अनेक उपक्रम त्यांच्या वतीने घेण्यात आले आणि आता कोणता उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे तेच ते सांगतायत, पाहूयात.
नमस्कार. उद्या सकाळी 9 वाजता फेसबुकवरती लाईव्ह येणार आहे. परळी वैजनाथ ते गंगाखेड हा जो रस्ता आहे तो रुंदीकरणामध्ये काम चालू आहे. त्याच्यामध्ये 320 झाडं कापली जाणार आहेत, पण त्यातली 2 वडाची झाडं आहेत ती वाचवू शकतो. तर ती कशी वाचतात त्याचं प्रात्यक्षिक मिस्टर पानसरे आणि आम्ही तिकडं काम करणार आहोत आणि त्याचं लाईव्ह जे काम चालू आहे हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. उद्या 9 वाजता भेटूया गंगाखेडमधून रस्त्यावरती वडाचं झाड आपला राष्ट्रीय वृक्ष कसा वाचू शकतो ते. धन्यवाद.